ते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण श्री क्षेत्र नंदिकेश्वर शिवमंदिर तिळसे या ठिकाणी भरणारी महाशिवरात्रीची यात्रा पाहणार आहोत.
महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यात wada या तालुक्याच्या ठिकाणापासून आठ किलोमीटर अंतरावर असलेले तिळसे हे गाव. येथे वैतरणा नदी पात्रात श्री नंदिकेश्वर शिवमंदिर आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त येथे मोठी यात्रा भरत असते. येथे यात्रेसाठी दर्शनासाठी भाविक लांबून या यात्रेसाठी येतात. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे येथे असलेले देवमासे यांना पाहायला खूप गर्दी येथे होते. नदीपात्रात उंच खडकावर अतिप्राचीन कालापासून हे मंदिर या ठिकाणी आहे. या मंदिरात स्वयंभू शिवपिंडी आहे. या ठिकाणी पांडव आपल्या वनवासाच्या वेळी त्र्यंबकेश्वरवरून या वैतरणा नदीच्या काठाने येथे आले होते. त्यांचे वास्तव्य या ठिकाणी झाले होते. या शिवपिंडीवर त्यांनी पूजा केली आणि मंदिरही निर्माण केले असे सांगतात. नुकतेच या मंदिराचे पुनर्निर्माण केले आहे. मंदिराला एक नवीन रूप आलेले आहे आणि सुंदर असे हे मंदिर आपल्याला दिसते. याआधीही मी या यात्रेचे व्हिडिओ अपलोड केले आहे, त्यामुळे याआधी कशा प्रकारचे मंदिर होते ते तुम्ही पाहू शकता. आपल्याला हे नदीचे पात्र दिसते, ती नदी आहे वैतरणा नदी. या नदीचा उगम नाशिकजवळील त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतावरून होतो. तेथूनच गोदावरी गंगा नदीचे उगम होते. म्हणून या वैतरणा नदीला ही गोदावरी नदी इतकेच पवित्र पावन मानले जाते. या पुलावरून पुढे गेल्यावर आपण येथे वैतरणा घाट येथे पोहोचतो. हे स्थान वैतरणा घाट दक्षिण वाहिनी गंगा तिलसेश्वर दशक्रिया विधीसाठी पवित्र स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. लांबून लोक या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी येतात.
जास्त पुलाच्या नदीपात्रात लोकांना बघू नका.
येथील प्रमुख आकर्षण म्हणजे येथे असणारे देवमासे. महाशिवरात्रीनिमित्त इथे यात्रा भरते. या यात्रेत आलेले भाविक या माशांना पाहायला गर्दी करत असतात. देवगुणी हे देवाचे मासे या नदीपात्रात एवढ्याच नदीपात्रात दिसतात. पुढे जे पाणी आहे तिथे हे मासे दिसत नाहीत, इथेच दिसतात. हा जो भाग आहे तो खूप खोल असा आहे. नदीला कितीही पाणी येऊ द्या, महापूर जरी आला तरी हे मासे इथून कुठे जात नाहीत, ते इथेच राहतात. हे देवमासे या पाण्यातील भुयारात येथे राहतात. आपण हे मासे पाहिले तर नदीच्या माशाच्या आकाराने खूप मोठे आहेस. तुम्ही प्रत्यक्ष येऊन ते नक्की पहा. आजपर्यंत कित्येक वर्ष झाली हे मासे इथून कुठे जात नाहीत. देवगुणी देवाचे मासे म्हणून यांना ओळखले जाते. यांना कोणीही पकडत नाही, त्यांचे या ठिकाणी संरक्षण केले जाते. या परिसरातील सर्व नागरिकांना या स्थानाविषयी विशेष श्रद्धा आहे.
हा, तुकाराम महाराज आपल्या हस्ते दोघांचं फोटो चालू आहे. घरी महाराजांचा सन्मान होतो. हर हर महादेव. तर चला पाणी येऊ द्या. आता गर्दी थोडी वाढलेली आहे, थोडी पाण्याची व्यवस्था करा. या ठिकाणी श्री नंदिकेश्वर ट्रस्टच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचं परिवार या ठिकाणी काही सदिच्छा भेट दिलेली आहे.
या माशांना कोणतेही खाद्य पदार्थ पाण्यात टाकण्याचा प्रयत्न करू नका. तसेच या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कचराही टाकू नका. या स्थानाचे पवित्र राखण्यास सहकार्य करा ही तुम्हाला विनंती राहील. नक्कीच या स्थानाला प्रत्यक्ष भेट द्या असे हे स्थान आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करा. या चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
ते थोडे कमी पडत आहे. पाठीमागे खूप काही जास्त.